CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या गेटसमोर मच्छी मटणाचा स्टॉल, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. शिंदखेडा राजा तालुक्यातील साखरखर्डा गावामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ठिकठिकाणी गटर व डबके साचले असल्यामुळे गावात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोटाच्या जीवाला शाळेत दाखल करताना पालक निश्चिंत असतात. त्यांना विश्वास असतो की आपल्या पाल्याला आपण सुरक्षित शाळेत पाठवत आहोत. पण साखरखेर्डा शहरातील शाळांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधाही पुरवण्यात साखरखर्डा गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळांच्या रस्त्यावरून गीतांजली प्लॉटकडे अनेक नागरिकांना जाण्याकरिता व शाळकरी विद्यार्थ्यांनाही शाळेच्या जाण्याकरता हाच मुख्य रस्ता आहे. यावर मोठ्या प्रमाणात चिखल व पाणी साचलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढावा लागत आहे. या प्रकरणाबाबत शाळेचे मुख्याध्यापक शेख मुस्ताक व शाळेचे अध्यक्ष प्राचार्य मुख्तार शहा त्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदारांना अर्ज केला, तरीही शाळेजवळील जमीन मोकळी झाली नाही. ग्रामपंचायतीकडेही अर्ज केला, तरीही काम झाले नाही. साखरखेर्डा येथे डेंग्यूची साथ पसरली आहे. तसंच कोंबडीची पिशे शाळेच्या आत उडत असल्याने विद्यार्थ्यांना त्रास होतो. अस्वच्छतेमुळे विद्यार्थ्यांची मने ठप्प झाली आहेत. ही समस्या लवकरात लवकर दूर करा, अशी मागणी शाळेचे अध्यक्ष मुख्तार शहा यांनी केली आहे. CT India news साठी प्रतिनिधी जुबेर शहा, शिंदखेडा राजा, शिंदखेडा राजा.
क्या करेंगे अब इसको? ये कितनी परेशानी बच्चों के वास्ते. हाँ।
पत्रकार पण नाही.
अरे पत्रकार क्या, अपन वो लोग कितनी परेशानी. अब ये देखो ना, अभी ये बच्चे कैसे जा रहे हैं, मुर्गा मच्छी मटन है कि नहीं चालू यहाँ?